शक्तिशाली बनत आहे. माझ्या संपर्कात जो पण येतो तो अतिशय आनंदी होतो, कारण की खरे प्रेम हे निस्वार्थ असते आणि परमात्मा प्रेमाचा सागर तो सुद्धा निस्वार्थ आहे. तर आज आपण ज्यांना पण भेटू दिवसभरामध्ये, संपर्कात येऊ, त्यांना ही प्रेमाची किरणे संकल्प रूपाने दान द्यायची आहे. हा ईश्वराचा प्रेमाचा प्रकाश हिरव्या रंगामध्ये माझ्यामध्ये येत आहे. मी प्रेम स्वरूप आत्मा आहे. माझ्या हृदयामध्ये भरत आहे. माझे हार्ट चक्र क्लीन व क्लिअर होत आहे. माझ्या नकारात्मक भावना, दुःख, हर्ट्स सर्व काही निघून जात आहे. बदल्यामध्ये मी त्या सर्वांना ज्यांनी मला दुःख दिलं, त्रास दिला कोणत्या ना कोणत्या रीत्याने, मी त्या सर्वांना माफ करते आणि हा पवित्र दिव्य प्रेमाचा प्रकाश त्यांच्याकडे प्रक्षेपित करत आहे.